तुमचे C S C centre आहे का? असेल तर ही रील खास तुमच्यासाठी. तुम्ही पी एफची कामे करून पैसे कमवू शकता, ते कसे? चला सांगतो. पी एफची कामे करण्यासाठी तुम्हाला पी एफ पोर्टलबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. यामुळेच आम्ही तुमच्यासाठी तयार केले आहे पी एफचे ईबुक. या ईबुकमध्ये तुम्हाला यू एन नंबर शोधण्यापासून ते पी एफ काढण्यापर्यंत संपूर्ण मार्गदर्शन केलेले आहे. प्रत्येक काम स्टेप बाय स्टेप स्क्रीनशॉट सहित दाखवण्यात आले आहे. तुम्ही वाचता वाचता पी एफचे काम सहजपणे करू शकता. संपूर्ण ईबुक आपल्या मराठी भाषेत आहे, त्यामुळे ते तुम्हाला लगेच समजेल. सध्या या ईबुकची किंमत फक्त एकशे नव्याण्णव आहे. तर मग आजच ईबुक खरेदी करा आणि आपल्या सेंटरवर पी एफची कामे करण्यास सुरुवात करा.